सगळ्यात आधी ती प्रार्थना जी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते. तयार आहात?
आत्मज्ञान के अंधे कर्म सब त्याग दो, निराश हो निर्मम बनो, ताप रहित बस युद्ध हो.
ज्ञान के प्रकाश में
अंधे कर्म सब त्याग दो, निराश हो निर्मम बनो, ताप रहित बस युद्ध हो.
आता दोन दोन शब्द मी म्हणणार आणि माझ्या मागे तुम्ही म्हणायचे, पूर्ण प्राणपणे, अगदी हृदयापासून, संपूर्ण निष्ठेने, जोर लावून. बस एकदाच माझ्या मागे म्हणा. दोन शब्द म्हणायचे.
आत्मज्ञान के प्रकाश में अंधे कर्म सब त्याग दो,
दो,
निराश हो
निराश हो,
निर्मम बनो,
निर्मम बनो,
ताप रहित
ताप रहित
बस युद्ध हो,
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 बस युद्ध हो.
बैठे.
सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि खूप खूप आभार. तुम्ही खूप दूरवरून येत आहात आणि तुम्ही ज्या काही गोष्टी पोस्ट करताय त्या मी बघत होतो, वाचत होतो, ऐकत होतो आणि.
खूप अनुगृहीत अनुभवत होतो. एक भाव मनात येत होता. संस्थेनं आपल्या परीनं शक्य होईल तितका प्रयत्न केला आहे की तुम्ही आला आहात आणि तुमच्यासाठी इथं जास्तीत जास्त आनंद राहील आणि तुम्ही शिकत राहाल. बघूया कसं होतंय ते. आपण आता चर्चेला सुरुवात करूया. मध्ये मध्ये ते सगळं होत राहील जे माझ्या येण्याआधी अर्धा पाऊण तास चालू होतं. सांगा, सर्वात आधी कोणाशी बोलायचं? जेवढं काही आपण सत्रांमध्ये आतापर्यंत ऐकलं आहे, वाचलं आहे, शिकलो आहोत आणि जे काही समजायचं राहून गेलंय त्या संबंधात सगळं बोलूया. आज आपल्याकडे पुरेसा वेळ आहे. सुरुवात करूया.
प्रणाम आचार्यजी. आचार्यजी, माझा प्रश्न असा आहे की गेल्या चार वर्षांपासून मी तुमच्याशी जोडला गेलेलो आहे. आता जवळपास महिन्यातल्या सोळा ते अठरा दिवसातले सहा ते आठ तास तुमच्यासोबत घालवू लागलो आहे. आता ज्या श्लोकापासून आपण सुरुवात केली आहे की आत्मज्ञान के प्रकाश में अंधे कर्म सब त्याग दो, तर या गीता दीपोत्सवात ज्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत त्या गीतेचा तोच अर्थ आहे का ज्या आत्मज्ञानाबद्दल तुम्ही बोलत असता? आत्मज्ञान म्हणजेच दीपोत्सव आहे का? मी तर त्याला असंच काहीतरी समजतोय.
हो तेच. आणखी काय मग? नुकतंच जे एक सत्र झालं होतं जिथं आपण बोललो होतो की बाहेर शंभर सूर्य जरी चमकत असले तरी त्यांच्यापेक्षा कितीतरी जास्त मूल्य कशाचं असतं? कशाचं? आतल्या एका दिव्याचं. बाहेर शंभर सूर्य जरी चमकत असले तरी त्यांच्यापेक्षा कितीतरी जास्त किंमत आतल्या एका दिव्याची असते. तर सणाचं, उत्सवाचं, पर्वाचं किंवा कोणत्याही प्रकारच्या सेलिब्रेशनचा अर्थ हाच असतो की आतला दिवा प्रज्वलित व्हावा. आणि ती प्रज्वलित होण्याची सामग्री तर आपल्या सर्वांमध्ये माणूस म्हणून नेहमीपासूनच उपलब्ध असते. दिवा पण असतो, तेलही असतं, वातही असते, फक्त ज्योत नसते. ती आग प्रज्वलित व्हावी हाच खरा उत्सव असतो. आणि बाहेर जे काही केलं जातं ते आदर्शरित्या योग्य प्रकारे एकतर आतल्या दिव्याच्या प्रज्वलनाचं प्रतिबिंब असायला हवं की आत काहीतरी घडलं आहे आणि तेच बाहेर प्रतिबिंबित होत आहे, किंवा मग बाहेर ते एका साधनासारखं असायला हवं की बाहेर आपण काहीतरी असं प्रकाशित करू ज्यामुळे आतला प्रकाश शक्य होईल.
समजतंय का काही? तुम्ही बाहेर जर प्रकाश करत असाल तर तो प्रकाश एकतर आतल्या प्रकाशाची बाहेरची वृद्धी असायला हवा. आत प्रकाश होता आणि अशा पद्धतीनं आरसा लावला आहे की तो बाहेरही दिसत आहे. असं होऊ शकतं की तो कितीतरी पटीनं वाढवून मॅग्निफाय होऊन दिसत असेल. तर आत दिवा होता, तो बाहेर सूर्यासारखा झळाळत असेल, हे बरोबर आहे. पण त्यासाठी आधी आत दिवा असायला हवा. बाहेर प्रकाश करण्यापूर्वी आत प्रकाश असायला हवा. ही पहिली स्थिती मी सांगितली. एक दुसरी स्थितीही असू शकते की बाहेर जो प्रकाश आपण दीपोत्सवात, प्रकाशाच्या उत्सवात, दिवाळीमध्ये करत आहोत, तो बाहेरचा प्रकाश एक उपाय म्हणून, साधन म्हणून काम करेल की तुम्ही बाहेर प्रकाश केला आणि तो काही अशा पद्धतीने केला की तो आपल्याला कशाची तरी आठवण करून देईल या दृष्टीनं केला किंवा अशी काहीतरी विधी वापरून केला की बाहेरचा प्रकाश कारण बनला, साधन बनला आतल्या प्रकाशाला चेतवण्याचं. ही दोन्ही उत्सव साजरा करण्याची योग्य कारण असतील. मग उत्सव साजरा करण्याचं चुकीचं कारण काय असेल? ते तेच असेल जे आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे. चुकीचं कारण हे असेल की पहिली गोष्ट म्हणजे आत पूर्णपणे अंधार आहे, पण बाहेर झगमग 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 झालर. आणि त्याहूनही अधिक एक भयानक गोष्ट होऊ शकते, ती अशी की आतला जो अंधार आहे त्याला झाकण्यासाठीच बाहेर प्रकाश केला जातो. तर ही दोन चुकीची कारणं झाली. तर आपण दोन योग्य किंवा सम्यक कारणं पाहिली आणि दोन चुकीची कारणं पाहिली. ते आपल्यावर आहे. चेतनेचा अर्थच असतो की चेतनेचा अर्थ काय असतो? निवड. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही उत्सव साजरा करण्याचं कोणतं कारण निवडता. दोन कारण इकडेही आहेत आणि दोन कारण तिकडेही आहेत. आता तुम्हीच जाणो की तुम्हाला काय निवडायचं आहे. पण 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 दुर्दैवाची गोष्ट ही आहे की जास्तीत जास्त जे कारण निवडलं जातं आणि व्यवहारात जे आपल्याला दिसतं ते कारण खरं तर गडबड आहे. गडबड असलेली ती दोन कारणं कोणती? आत काहीच नाही आणि बाहेर झगमग झगमग. आणि त्याहूनही धोकादायक कारण आपण सांगितलं की आत काहीच नाही हे माहीत आहे आणि याच कारणामुळे बाहेर झगमगाट केला जातो, जेणेकरून आपण स्वतःलाच फसवू शकतो की जणू आमच्याकडेही प्रकाश आहे. आहे काहीच नाही, पण फक्त स्वतःला आणि जगाला फसवण्यासाठी बाहेर सजावट करायची आहे. आपण इथं यासाठी एकत्र आलो आहोत की आपण खऱ्या उत्सवाला जाणून घेऊ शकू आणि मग उत्सव साजरा करू शकू. लक्षात ठेवा, उत्सव साजरा करणं हे तर एक कर्म असल्यासारखं झालं ना? उत्सव साजरा करणं काय झालं? एक कर्म.
आणि आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे की गीतेमध्ये अध्याय तीनच्या आधी कोणता अध्याय येतो? अध्याय दोन. कर्माच्या आधी काय येतं? जर उत्सव साजरा करणं हे कर्म असेल तर उत्सवाला जाणून घेणं हा धर्म आहे. जाणून घ्याल तेव्हाच तर साजरा कराल ना? न जाणता उत्सवात सजावट करणं आणि तो साजरा करणं कोणत्या कामाचं? मी प्रश्न विचारतोय, असं करायचंय का? माहीत काहीच नाहीये आणि हॅलोविन साजरा करत आहेत. कुणालाही विचारा की हॅलोविन म्हणजे काय, नाही माहीत, पण साजरा करत आहेत का तर छान वाटतं. छानपैकी वरून काहीतरी मुखवटा लावला, काहीतरी जादूटोणा केला, चेहरा रंगवला, इकडून तिकडे उड्या मारल्या, छान वाटतं. तात्पुरत्या स्वरूपात छान वाटू शकतं. फायदा काय आहे सांगा? काही फायदा मिळेल का? जर मनोरंजनच करायचं असेल तर बरेच मार्ग आहेत, त्यात रामाच्या नावामध्ये कशाला आणताय? रामाच्या नावाचा वापर मनोरंजनासाठी करणं ही तर त्यांच्यासोबत उद्धटपणाची वागणूक झाली ना? मनोरंजनात कदाचित काही वाईट नसेलही, करा मनोरंजन, पण धर्माच्या नावावर करू नका. फक्त हेच. आणि धर्माच्या नावावर जर उत्सव साजरा करायचा असेल तर त्यापेक्षा मोठा उत्सव दुसरा कुठलाच असू शकत नाही. खरं तर धर्माचा अर्थच उत्सवाची कला असा होतो. धार्मिक माणूस तोच आहे जो सतत उत्सवात आनंदात आहे, जो सतत जॉयफुल आहे. आनंदात मग्न असणं हीच तर धार्मिकता आहे. उत्सवाला जाणून घेतल्याशिवाय उत्सव साजरा होऊ शकत नाही. आणि जाणणं म्हणजे काय? जाणणं ज्ञान म्हणजे काय?
आत्मज्ञान.
आत्मज्ञान. बाहेरचं ज्ञान तर तसंही आपल्याजवळ नेहमीच असतं, आणि जेव्हा आपल्याला बाह्य ज्ञान मिळवायचं असतं तेव्हा ते धर्माच्या क्षेत्रात येतं असंही काहीच नाही. त्यासाठी आपल्याजवळ शाळा, कॉलेज आणि बाकीचे खूप उपाय आहेत. जेव्हा धर्मामध्ये ज्ञान या शब्दाचा वापर होतो तेव्हा त्याचा एकच अर्थ असतो, आत्मज्ञान. तर दिवाळीसुद्धा आत्मज्ञानाशिवाय साजरी होऊ शकत नाही. आता आपण इतक्या वेळा बोललो आहोत, तुम्ही सगळे इतक्या महिन्यांपासून किंबहुना खूप खूप वर्षांपासून तुमच्यापैकी अनेक लोक सोबत जोडले गेले आहेत, अगदी कुटुंबासारखेच आहात. इतक्या वेळा आपण बोललो आहोत. आपण काय म्हटलं आहे? आत्मज्ञानासाठी जेव्हाही स्वतःकडे पाहाल तेव्हा आत काय आढळेल? सुशोभित देदीप्यमान आत्मा की आणखी काही? डोळे बंद करून आत जेव्हाही पाहाल तेव्हा काय आढळेल? की लाल, निळा, रुपेरी प्रकाश कुठल्या तरी दिव्य प्रकाशपुंजामधून बाहेर पडत आहे की आणखी काही वेगळं आढळतं? दिवाळीचा अर्थ सर्वात आधी झाला अंधाराचा साक्षात्कार. दिवाळी कोणत्या रात्री साजरी केली जाते? आता ही गोष्ट प्रतिकात्मक झाली ना? का नाही? उजेड तर नंतर कराल, आधी बघा तर की किती तो जो काळाकुट्ट अमावस्येचा अंधार असतो ना, तो बाहेर नसतो, तो इथे असतो. आणि म्हणून जो दिवा लावायचा असतो ना, तो पण बाहेर लावायचा नसतो, इथे लावायचा असतो. अमावस्या पण इथेच आहे आणि प्रकाशही इथेच करावा लागेल. तमसोमा ज्योतिर्गमय हीच दिवाळी आहे. आत्मज्ञानाचा अर्थच हा आहे. आत्मज्ञानाचा अर्थच आहे की आपला अंधार बघणे. आपला अंधार बघायच्याऐवजी बाहेर नुसती धावपळ करण्यानं किंवा नाचण्यानं आणि उड्या मारण्यानं काही फायदा होणार नाही. सर्वात आधी बघावं लागेल की आत काय आहे आणि आत जे काही आहे त्यानंतर विचारायचं आहे की हे असंच ठेवणं खरंच गरजेचं आहे का? हे जे काही जीवनात चाललंय याला असंच चालू देणं गरजेचं आहे का? आणि मग रामाची आठवण येते की त्यांनी जे काही चालू होतं ते तसंच चालू दिलं नाही ना, त्यांनी तर खूप काही बदललं. तर तो जो काही बदल आहे त्यालाच म्हटलं जातं दिवा लावणं. यथास्थिती, स्टेटस को काय आहे? अमावस्येची रात्र, त्यासाठी एक शब्द काय आहे? अंधार. ती आपल्या जीवनाची काय आहे? यथास्थिती, ॲज थिंग्स स्टँड. जी आपली प्राकृतिक अवस्था आहे त्यालाच काय म्हणतात? अंधकार. श्रीकृष्णांनी नुकतीच त्यासाठी आणखी दोन नावं दिली होती, जी तुम्ही खूप गायली पण होती. ती काय आहेत?
अंधकार में, अहंकार में, अज्ञान में,
हा हा पूर्ण गाऊन घ्या.
जो आज ही नष्ट है, कल उन्हें क्या कष्ट हो, वो आज ही जब नष्ट है. हम्म? अंधकार में, अहंकार में, अज्ञान में मति भ्रष्ट है, कल उन्हें क्या कष्ट हो, वो आज ही जब नष्ट है.
तर अंधकार इथे कशाचा पर्याय आहे? अहंकाराचा. एकाच श्वासात आपण सुरुवातीलाच दोन शब्द बोललो होतो ना? अहंकार में, अंधकार में. तर अंधाराचा काय अर्थ झाला? अहंकार. अहंकार. तर अमावस्या म्हणजे अहंकार. दिवाळीत अमावस्या म्हणजे अहंकार. आणि दिवा लावणं काय झालं मग? त्याच अंधाराला जाणून घेणं.
अज्ञानावरचा उपाय हे कोणतंही कर्म नसतं. अज्ञानावरचा उपाय तर हाच असतो ना की अज्ञान म्हणजे न जाणणं. तर आता मी जाणून घेतलं, अज्ञान संपलं. अज्ञानावर मात तर जाणून घेणंच असते. तर दिवाळी साजरी करण्याचा मार्ग काय झाला? कृष्णसंमत मार्ग काय झाला? रामसंमत मार्ग काय झाला? जाणून घ्या की आतमध्ये किती भयानक अंधार आहे आणि म्हणा की त्याला थोडं तरी कमी करेन, काही या दिवाळीला, काही पुढच्या दिवाळीला. दिवाळी दर दिवाळी जीवन आणखी कशासाठी मिळालंय? जेवढ्या पण आपल्याला साठ ऐंशी दिवाळ्या मिळाल्या आहेत त्या याचसाठी मिळाल्या आहेत ना? नाहीतर एकच दिवाळी मिळाली असती. उपनिषद आग्रह करतात, प्रार्थना करतात, म्हणतात की आम्हाला शंभर वर्षांचं आयुष्य द्या. ते शंभर वर्षांचं आयुष्य कशासाठी मागत आहेत? मजा करण्यासाठी, भोग घेण्यासाठी? कशासाठी मागत आहेत? ते यासाठीच मागत आहेत की अंधार इतका गडद आहे की शंभर दिवाळींची गरज पडेल. एक दिवा चांगली सुरुवात आहे, पण मला शंभर दिवे लावावे लागतील. अंधार खूप जास्त आहे. समजताय का? तर दिवाळीचा अर्थ झाला आत्मचिंतन, आत्ममंथन, शांतपणे बसणं, स्वतःला बघणं, स्वतःच्या निर्णयांना बघणं, संबंधांना बघणं, कर्मांना, विचारांना, भावनांना बघणं. कोणत्या गोष्टींना घेऊन अजूनही भविष्याची आस आहे? कोणती ती जुनी आग आहे ज्यात आजही जळत आहात आणि भविष्याचीही राखरांगोळी करून टाकू इच्छिता? कोणाचा अजून सूड उगवायचा राहिलाय? ती अशी कोणती कामना आहे ज्यात तुम्ही आधीही दहा वेळा पडला आहात, हातपाय मोडून घेतले आहेत आणि आताही पुढे आणखी पडण्यासाठी आतुर आहात? हा आहे दिवाळी साजरी करण्याचा मार्ग. आणि जेव्हा अंधार दूर होतो ना, तेव्हा तुम्हाला वाटत असेल की ही फार गंभीर गोष्ट झाली, दिवाळी अशी साजरी करायची आहे का? मग रॉकेट, फुलबाजे, ते सगळं कधी होणार? जेव्हा अंधार दूर होतो ना, तेव्हा आतून आपोआप खूप आनंद होतो. असं वाटतं जसं की जेलमध्ये होतो आणि कसंबसं बाहेर आलो. असं वाटतं जसं की धुरांनी भरलेल्या खोलीत होतो आणि कसं तरी दरवाजा उघडला गेला. जसं की खूप आजारी होतो आणि आजारपण कसं तरी दूर झालं. आणि तुमच्यापैकी जे लोक आनंद साजरा करण्यात खूप रुची ठेवतात, ती असायलाच पाहिजे, सगळ्यांना असायला पाहिजे. आपला स्वभावच आनंद आहे. स्वभावच आनंद आहे आपला. दुःख का सहन करायचं? संपूर्ण अध्यात्म याचसाठी आहे, दुःख सहन करायचं नाही. त्यामुळे तुम्हाला जर आनंद साजरा करण्यात खूप रुची असेल तर मी तुम्हाला विशेष रूपानं आत्मज्ञानाकडे आमंत्रित करतो.
त्यात जो आल्हाद उठतो तो कोणत्याही सामान्य सुखापेक्षा खूप वरचा आहे. अगदी जमिनी भाषेत सांगायचं झालं तर मजा येते. वा वा, हे सगळं आपल्या जागी ठीक आहे. नवीन कपडे विकत घेतले आणि मिठाई वगैरे, डबे इकडून तिकडे देणं घेणं हे जे काही चालतं ठीक आहे. तुम्हाला करायचं असेल तर करा, माझा याला कोणताही विरोध नाही. पण जर खरी मौज हवी असेल तर तो दिवा लावा, तो दिवा लावा. आणि दिवा लावणं हे स्वतःमध्येच सकारात्मक किंवा अफर्मेटिव्ह काम नाहीये. दिवा लावण्याचा अर्थ हाच आहे की थोडं माणूस बनून, थोडं निर्भीड बनून हिंमतीने आपल्या आतला जो अंधार आहे त्याला सामोरं जा. स्वतःच्याच ज्या चेहऱ्याकडे पाहण्यापासून, स्वतःच्याच ज्या रूपाकडे पाहण्यापासून, स्वतःबद्दलच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्यांना स्वीकारण्यापासून कचरत आलात, त्यांना म्हणा की आता खूप झालं, खूप झालं. जसं इंग्रजीमध्ये एक वाक्प्रचार आहे ना, स्केलेटन इन the cupboard. म्हणा की आता खूप झालं. हे माझ्या खोलीत कपाट आहे, खूप मोठं कपाट आहे. आता ते कपाट लपू तर शकत नाही ना. माझ्या खोलीत कपाट आहे, भलं मोठं कपाट आहे, ते लपू तर शकत नाही. सहा साडेसहा फुटांचं कपाट जसं की ते असतं. आणि या कपाटात काहीतरी खूप जुनं आहे जे सडलेलं आहे, ज्यातून दुर्गंध येतोय. यावेळेस प्रेरणा रामाची कपाटाला काय उघडूनच टाकूया. तर हा झाला दिवाळीला घर स्वच्छ करण्याचा खरा अर्थ. दिवाळीला घर स्वच्छ करण्याचा अर्थ हा नाही की आम्ही दरवर्षी बाहेरच्या रंगाऱ्यांना बोलवून घराला पोतरा देतो आणि ते येऊन शिडी लावून चढले आणि साफसफाई सुरू केली. ती खूप वरवरची गोष्ट आहे. खरी गोष्ट काय आहे? आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वात एक कपाट आहे ज्यात भूतकाळ कुजत पडलेला आहे, त्यातून दुर्गंध पसरत आहे. त्याला उघडायचं आहे आणि उघडणं म्हणजेच स्वच्छता आहे. त्यानंतर तुमचा झाडू वगैरे काहीच नको, त्याला ठेवून द्या तिकडं, त्याची काहीच गरज नाही. आत्ता मी त्यांच्याबद्दल बोललो ज्यांना आनंद साजरा करण्यात खूप रस असतो. आता मला त्यांच्याशी बोलायचंय ज्यांना स्वच्छता करण्यात खूप रस असतो. खूप लोकांकरिता दिवाळीचा अर्थ हाच असतो की मी संपूर्ण घर बदलून टाकेन.
संपूर्ण घर बदलायचं आहे. पण घर घर इथं आहे, घर कुठं आहे? आत इथं आहे. आणि या घरात खूप कचरा पडलेला आहे. आम्ही त्याला खूप जपून कपाटांमध्ये नाही तर तिजोऱ्यांमध्ये बंद करून ठेवला आहे. तिजोरीत काय तर कचरा, तो मोरा हिरा हिराय गयो. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या गोष्टीशी जोडली जाते. प्रत्येक गोष्ट दुसऱ्या गोष्टीशी जोडली गेली आहे. काय करावं? एका ठिकाणाहून सुरुवात केली तर तेव्हा कळतं की सगळं एकच आहे. एकम सत्य विप्रा बहुधा वदंती. काय करणार? तर विचारलं की अरे गीता दीपोत्सव होत आहे तर आचार्यजी फक्त गीतावाल्यांनाच बोलावणार का? मी म्हटलं की बाकीचं जे काही शिकतोय ते सुद्धा गीताच आहे. तुम्हाला काय वाटतंय, ते नागार्जुन गीतेव्यतिरिक्त दुसरं काही बोलत आहेत? किंवा बुद्ध किंवा लाओत्झू किंवा संतवाणीमध्ये गीतेपेक्षा वेगळं काही आहे? ते सगळं गीताच आहे. बोलवा, सगळ्यांना बोलवा, येऊ द्या. तर बाहेर प्रकाश करण्याचा काय अर्थ आहे? आतल्या अंधाराचा साक्षात्कार करणं. आणि मग बाहेर स्वच्छता करण्याचा काय अर्थ झाला? आतल्या कचऱ्याला सामोरं जाणं. बाहेरच्या मिठाईचा काय अर्थ झाला? उलट आहे सगळं. स्वतःचा अंदाज लावा बरं. बाहेरच्या मिठाईचा काय अर्थ झाला? आतली कटुता. सगळं जोडलं गेलंय. काय करायचं? सगळं जोडलं जातं. आतमध्ये जी कटुता असते ती कटुता कधीही स्वतःबद्दल नसते. ती कटुता नेहमी कोणाबद्दल असते? कोणाबद्दल असते? आणि ही काय आहे? याला तर आम्ही आई म्हटलं. याला काय म्हटलं? आणि ती काय तुम्हालाच दुःख देण्यासाठी कोणता उद्देश ठेवून चालते का? पण आपली सारी कटुता हीच असते. कोणा दुसऱ्याने माझं काहीतरी वाईट केलं किंवा योगायोगानं माझं वाईट झालं. मी चुकीच्या घरात जन्माला आलो, मी चुकीच्या लिंगामध्ये जन्माला आलो, चुकीच्या जातीत जन्माला आलो, परीक्षा देण्यासाठी जात होतो, हात तुटला, ठीक, चुकीच्या देशात जन्माला आलो, नोकरीवर चुकीचा बॉस भेटला, लग्न चुकीचं झालं. बाहेरच्या मिठाईचा अर्थ आहे की आतमध्ये जी काही कटुता जगाबद्दल ठेवली आहे हे जाणून घ्या की ती कटुताच तुम्हाला मुक्त होऊ देत नाहीये. कारण जगाबद्दलच्या कटुतेचा अर्थ आहे स्वतःकडे स्वतःकडे बघणार नाही, नाही बघणार, अजिबात नाही बघणार. जर मला दुःख असेल तर त्याचं कारण काय सांगणार?
ही सगळी कारणं आहेत, ही सगळी कारणं आहेत. प्रकृतीमध्ये फक्त योगायोग असतात आणि योगायोगाचा समानार्थी शब्द असतो अकारणता. रँडमनेस आणि कॉझेशन एकाच वेळी तर नाही चालणार ना? तर तिथं तर फक्त योगायोग होते. प्रकृती तुम्हाला त्रास देऊ शकते, तोही फक्त योगायोगाने. ती ठरवून त्रास देत नाही, योगायोगाने देते. आत्ताच काल भूकंप आला होता, बिचारे कितीतरी जण गेले. प्रकृतीने काही ठरवलं नव्हतं की त्यांना मारून टाकायचं आहे. न प्रकृतीने कुठे नाव लिहिलं होतं की याला मारायचंय किंवा याला नाही मारायचं. प्रकृतीमध्ये तर फक्त योगायोग असतात. योगायोगामुळे त्रास होऊ शकतो, पण दुःख हे जे आपलं अस्तित्वगत दुःख आहे त्याचं कारण प्रकृती नसते. याचं कारण आतमध्ये जे बसलेलं आहे, जुनं बोकड कोणतं? मी, तेच आहे. मिठाई बाहेर देण्याचा अर्थ होतो की आतमध्ये जी काही कटुता संपूर्ण जगाबद्दल आहे ती कटुता जी तुम्हाला कधीच स्वतःकडे पाहू देत नाही, त्या कटुतेला म्हणायचं की बास, ठीक आहे, खूप झालं, आता जास्तच झालं, बस झालं आता. तर तुम्हाला बाहेर मिठाई वाटायची असेल तर तुम्ही नक्की वाटा, पण आतमध्ये कटुता ठेवून बाहेर मिठाई वाटल्याने काही होणार नाही. एक दिवाळी फक्त आणखी व्यर्थ जाईल. समजतंय का? तुम्ही जेवढी कामं करता त्या सगळ्या कामांचे वास्तविक अर्थ समजून घ्या, तेव्हा जीवन सार्थक होऊ शकेल. दुसऱ्यांचे प्रश्न घ्यायचे का? नाहीतर यावर तर पूर्ण दिवस बोललं जाऊ शकतं. बसा, धन्यवाद.